अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते शुभाय डिक्कर यांचा गौरव करण्यात आलाय. भुवनेश्वर येथील National Institute of Science Education and रिसर्चमधून integrated master of science पदवी यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल शुभाय अरविंद डिक्कर यांचा अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी बोलताना आमदार जगताप म्हणाले, आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात शिक्षण क्षेत्रात विविध बदल झाले असून विद्यार्थ्यांसाठी करिअरच्या असंख्य संधी निर्माण झाल्यात. विद्यार्थ्यांनी जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर स्वतःचं यश घडवावं. शुभाय डिक्कर यांनी आपल्या कामगिरीद्वारे विद्यार्थ्यांसमोर एक प्रेरणादायी आदर्श निर्माण केलाय, असं ते म्हणाले. तर या कार्यक्रमावेळी शुभाय डिक्कर यांचे वडील अरविंद डिक्कर, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर महेश वीर, डॉक्टर सुप्रिया वीर, नितीन शेरकर, मळू गाडळकर, विकी वाघ, अतुल कावळे, विशाल पवार आदी उपस्थित होते. शुभाय डिक्कर यांनी एन ई एस टी ही प्रतिष्ठित परीक्षा उत्तीर्ण करून एन I S E आरमध्ये प्रवेश मिळवला होता. शिक्षणादरम्यान त्यांनी जर्मनीतील Max Planck Institute for Microstructure Physics, Halle येथे जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ प्रो स्टुअर्ट पार्किन यांच्या मार्गदर्शनाखाली इंटर्नशिप केली. पार्किन हे आधुनिक हार्ड डिस्क मेमरी तंत्रज्ञानाचे जनक म्हणून ओळखले जातात. एन I S E आरमध्ये असताना शुभाय डिक्कर यांनी अजय कुमार नायक यांच्या मार्गदर्शनाखाली एक्सपेरिमेंटल कंडेन्स मॅटर फिजिक्स या क्षेत्रात संशोधन केलं. त्यांचा अभ्यास स्पिनट्रॉनिक्स या उदयोन्मुख क्षेत्रावर आधारित होता, ज्यात इलेक्ट्रॉनच्या स्पिन या गुणधर्माचा वापर करून पुढील पिढीतील इलेक्ट्रॉनिक उपकरणे विकसित करण्याचं संशोधन करण्यात येतं. सध्या शुभाय बेल्जियममधील ल्युवेन विद्यापीठात भौतिकशास्त्रात पीएच डी करणार असून हे विद्यापीठ क्यू एस जागतिक क्रमवारीत साठव्या स्थानावर आहे. तर त्यांच्या संशोधनाचा विषय मॅग्नेटिक रँडम ॲक्सेस मेमरी या ऊर्जाक्षम आणि वेगवान डेटा स्टोरेज तंत्रज्ञानाच्या कार्यक्षमतेत वाढ करण्यावर आधारित असेल. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.